हॅलो गाईज, माझं नाव ashwin bhokare आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर गाईज, आज आहे भिवंडी कोली आगरी महोत्सवाचा तिसरा दिवस. राजू येशील ना? हिने काहीतरी मागं केले असं वाटतं व्हिडिओमध्ये, त्या बघायला लागेल, चेक करायला लागेल. आणि आज स्पेशल गेस्ट म्हणून येणार आहे कोण?
Special guest Payal Patil.
Payal Pade. हे बघा, इथं चालूच आहे टी व्हीवर. मी जातो, पाजू जेवण वगैरे करून येईल.
सर्व महिलांच्या या सामाजिक कार्याला आमच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या महिला मंडळाच्या माध्यमातून जे समाजामध्ये जे समाज कार्य आपण करत आहात त्या समाज कार्याला आमच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
या तुम्ही पुढे. चुकून लागला, चुकून लागला, चुकून लागला.
चल चल चल,
त्यांना मागे तर बोलू ना.
चला चला चला, साईड साईड, चला पटापट.
चल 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 चल.
payal patil यांचं भिवंडी कोळी आगरी महोत्सवामध्ये शुभागमन होत आहे. त्यांचं मनपूर्वक सहर्ष हार्दिक स्वागत. टाळ्यांच्या गजरात करूया त्यांचं स्वागत. सुपर से बहुत ऊपर. ठाणे जिल्ह्यातील लाडकी, रायगड जिल्ह्यातील लाडकी कलावंत रील स्टार payal patil यांना पाहण्यासाठी जबरदस्त गर्दी देखील झालेली आहे. त्यांचा मी भिवंडी कोळी आगरी महोत्सवाचे संस्थापक अध्यक्ष vinod mukadam साहेब, विश्वासजी मुकादम साहेब तसेच सन्माननीय सरपंच रेखा vinod mukadam मॅडम आणि कोळी मित्र प्रतिष्ठानच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. बघा, मधल्या पॅसेजमध्ये कॅमेरेवाले जास्त झाले, बाजूला चला प्लीज, सहकार्य करा.
येऊ दे, येऊ दे, येऊ द्या, येऊ द्या.
दिशा महिला मंडळाचा आपण एका बाजूला सन्मान करूया. सरपंच मॅडम आपण फक्त स्टेजवर या.
payal patil यांच्यासाठी जोरदार टाळ्या. या ठिकाणी पायल सोबत आहे. पायल, तुझा मनापासून हार्दिक स्वागत आहे. तुझ्या कलेला आमचा मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा आणि नक्कीच ठाणे जिल्ह्यामध्ये भिवंडीकर, kalherकर, जोरदार जोरदार टाळ्या वाजवून आपण करूया payal पाटीलचा हार्दिक हार्दिक स्वागत, सुस्वागतम. चालू करा लवकर लवकर, ऑल सगळे टॉर्च चालू करा, मोबाईलचा टॉर्च चालू करा. अजून लागले नाही टॉर्च, लवकर लवकर लावा सगळ्यांनी. पायलसाठी हा संवाद असेल, सर्वांनी आपले टॉर्च चालू करा. पुरुष मंडळी बघा, कलाकार हा कलाकार असतो आणि कलेच्या माध्यमातून आज payal patil एक फोटो काढून घ्यायचा आहे. ज्यांना ज्यांना फोटो काढायचे गर्दी मंडळी सर्वांनी फोटो काढून घ्या. आपण नक्कीच हा आज पायल नक्कीच तू भिवंडीच्या या कोळी आगरी महोत्सव मध्ये आलेला आहे, हा तुझा सन्मान आहे आणि काय तुझ्या भावना व्यक्त करशील? तुला पहिल्यांदा बोलायला देईल, एक फोटो उद्या. पायलला विनंती असेल की इतका जल्लोष बघितल्यानंतर तू प्रत्येक महोत्सवाला पोहोचतोय किंवा तुला निमंत्रित केलं जातंय, हा भिवंडीचा कोळी आगरी महोत्सव आज तू कुठल्या नजरेने पाहते आणि तुला नक्कीच काय भावना असतील या महोत्सवाबद्दल?
नमस्कार. काय आवाज ऐका ना भिवंडीकरांचा. नमस्कार. सर्वप्रथम तर विनोद दादाचे खूप खूप आभार मला इथं इन्व्हाइट केल्याबद्दल. आणि दादा बोलला माझ्यामुळे एवढी पब्लिक आली आहे, खरं आहे का? खरंच खूप भारी वाटलं. आणि माझ्याबद्दल बोलायचं तर टिकटॉकपासूनची माझी सुरुवात ती आत्तापर्यंत, काही असू दे, कॉमेडी व्हिडिओ असू दे, ब्लॉग्स असू दे, एकविराईचे सॉन्ग असू दे, लव्ह सॉन्ग असू दे, तुम्ही सर्व खूप जास्त प्रेम करताय हे बघून खूप भारी वाटतंय. आणि त्याच्यापेक्षा जास्त लहान लहान मुलं ज्या त्यांचा जास्त प्रेम भेटतो मला, तर खरंच सर्वांचे खूप खूप आभार. आणि आता डान्स बघायला आवडेल, पण जर तुम्ही नाचणार असाल तरच मी इथे नाचणार. स्पेशली लहान मुलं नाचणार ना? कोणता सॉन्ग?
Mumbai chi bay नाचायचं ना, मला इथं लहान मुलं पण पाहिजेत. चला करूया. आणि एकदा लास्ट भिवंडीकरचा जोरदार आवाज आवाज आला पाहिजे. एकविरा माते की आई माऊलीचा. Thank you.
पहिले एकच प्रश्न फक्त, तू रील स्टार झालेली आहे, तुला आम्ही चित्रपटामध्ये बघायचं आहे, तुझी काय स्वप्न आहेत आणि हे पूर्ण व्हावं आमच्या सदिच्छा आहेत. तुझ्या असं काही गेम आहे की मनामध्ये की आपल्याला चित्रपटामध्ये किंवा एखाद्या सिरियलमध्ये जायचं आहे?
चित्रपटामध्ये जायची इच्छा माझ्यापेक्षा जास्त माझ्या मम्मीची आहे, कारण की मी इथे उभी आहे ते फक्त आणि फक्त मम्मी मुले. ती मला बोललेली, पायल आपल्याला थोडीफार लोक ओळखली पाहिजे, बट आता थोडीफार नाही, एवढी थोडीफार लोक ओळखतायत. तर मी फक्त मम्मीला thank you बोलले आणि तिचं स्वप्न हे मी पूर्ण करूनच दाखवेन आणि काही दिवसात मी चित्रपटात पण दिसेल, फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे.
बघा आपला आगरी कोळी समाज मला थोडं थोडं मागे सरका. हो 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 हो, जोरदार टाळ्या. परिवार आपण स्टेजवर या लवकर. payal patil हिला आपण सन्मानित अगोदर करूया. तिच्या शुभ हस्ते दोन लकी ड्रॉ देखील आपण काढणार आहोत. पायल
हा घे, चालू आहे ना.
भिवंडी कोळी आगरी महोत्सवाच्या व्यासपीठावर payal patil परफॉर्मन्स. मंदिराची प्रतिमा असलेली सुंदर ही ट्रॉफी दिली जात आहे. प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच मिळणार आहे. भरपूर साऱ्या शुभेच्छा. येणाऱ्या काळामध्ये payal patil या टेलिव्हिजनवर आपण पाहणार आहोत आणि चित्रपटामध्ये त्या दिसाव्यात अशा शुभेच्छा देऊया. Thank you, धन्यवाद, धन्यवाद. बघा, आपण पैठणीसाठी पहिली चिठ्ठी काढणार आहोत. जोरदार टाळ्या. ह्या चिठ्ठीमध्ये ज्या कुपन क्रमांकाचा नंबर ज्या महिलांकडे असेल त्यांना मिळणार आहे पैठणी. तो नंबर तू सांगायचा आता.
थ्री सेव्हन्टी नाईन, तीनशे एकोणऐंशी. ashwinच्या ब्लॉग मध्ये आज आपण दिसतोय डायरेक्ट स्टेजवरून. एवढे लोक बघतायत, आ, गर्दी झाली. पण आता जाऊ दे, हा ब्लॉग पण आपल्याला मिलियन जाऊ दे.
आणि आभार. सर्वांना विनंती, बाउन्सर स्टेज खाली करायचं. पुढील कार्यक्रम आपण सुरू करतोय.
नमस्कार, मी पायल. तर मी आलेली होती भिवंडीमध्ये kalherमध्ये अ, koli agri mahotsav आणि मला इन्व्हाइट केलेलं विनोद दादांनी. तर खरंच खूप भारी वाटलं. अ, मी फर्स्ट टाइम इथे आले आणि एक्सपिरियन्स घेतला, खूप छान वाटलं. अ, सगळ्यांचं प्रोत्साहन बघून खरंच खूप छान वाटलं. मी इथं परफॉर्मन्स पण केलं. Mumbai chi bay रिसेंट सॉन्ग आलाय आणि त्याला खूप सारे व्ह्यूज, म्हणजे आजच अ, त्या सॉन्गला सेवन मिलियन व्ह्यूज गेले. टाळ्या वाजवा. आणि खरंच खूप भारी वाटलं. लहान मुलं तर खूपच भारी, म्हणजे लहानपणापासून अं, माझी इच्छा होती का आज कोणीतरी मला ओळखावं आणि भरपूर लोक ओळखतात आणि लहानपण लहान मुलं तर खूपच जास्त. तर इथे येऊन खूप भारी वाटलं आणि आता दरवर्षी येईन. टाळ्या वाजवा आणि दरवर्षी बोलवत राहा. Thank you so much. चला दादा.
चला, धन्यवाद आल्याबद्दल.
हो हो, जय.
एकविरा माते के
चला बाय, thank you.
Welcome. वा वा, काय खाता?
नाही, मी त्यांच्या परेश भाऊच्या स्टॉलवर खाईन.
जवळा पाव, जवळा पाव खातो, जवळा पाव.
ए हा
मी परेश भाऊच्या स्टॉलवर खाईन.
सगळा
जवळा पाव खातो गाईस.
परेश भाऊच्या स्टॉलवर खाईन.
जवळा पाव. मी चिकन पाव खातो. ए भाई, तू काय खाशील? ए ए, लक्षात नाही.
तुला
भाऊजी, काय खाणार?
अरे वरती बघ ना.
मला काही नको. काय खाणार? चिकन पाव.
वडापाव एवढा पटलाय.
तू काय?
एक वडापाव, एक चिकन पाव.
ओके.
काय पाहिजे ना?
ओ पर्या, हा ओके. या सर्वांनी या स्टॉलवर, आपल्या स्टॉलवर. मयूर ओके ना?
हा, थोडीशी गडबड चालू आहे, गर्दी आहे म्हणून.
मस्त सी फूड्स खावाला या सगळ्यांनी. बांगडा फ्राय, आपली मच्छी आहे, चिकन बिकन. तुला काय पाहिजे बघ.
तेच बघते.
ये नाही, ये बांगडा तुम्हाला आहे ना?
ए वहिनी बघ, ती बघ वहिनी, ती बघ, तिला बघ.
वहिनी समजते जेवण बनवलं.
आपल्या पोरांचा स्टॉल या खायला.
हा
हा, मग कर ना. भाकर नको ऍड करू, भाकर नको ऍड करू त्याच्यात.
पर्या ये, दोन मिनिटं बोल, काहीतरी बोल, दोन मिनिटं ये.
ही सुरमई द्या त्यांची.
जाम काही गडबड आहे, नंतर उद्या बोलू.
ओके.
आपण ओके मध्ये उद्या.
चिकन थाली आणि
ए भांजे,
ते हे काढलं बघा ना त्याच्यावर.
वा रे वा, पुदिना पाहिजे त्याला मेन ना रे.
त्याच्याने देस ना पिवाला.
तुम्ही नाही फोटो काढला. हे बघा भाऊजी आमचे बहिणीची इन्सर्ट करते का का आपण कवा बी इन्सर्ट करते भाऊजी. भाऊजी तू त्या दिवशी काय बोलला, चार माणसं नेला
त्याचा नाही पालण्या मसाला नेला सगळं डबल मस्ते का बोलले पालण्यावाला मारल.
नाही पैसे दिले तर का मारे?
बर बरोबर आहे मग. नाही मिनी मिनी नेलेला मिनी.
यांना काय पैसे देते
अरे कमी का जरा, कमी का. चला तर काही आमचा आता चिकन पाव आलेला आहे, आम्ही खाऊन घेतो भाऊजी.
बावऱ्यासारखे आले.
ए तुला पाहिजे का? आवरे ए तू आता तिला पाव बी खावाला देते नमकशी तिला बोलशील. ए ए ए आवऱ्या बादशा. चला गाईस, तर फायनली आमचं बोंबील पण आलेले आहेत, मस्त बोंबील फ्राय.
आणि भाकरी घरून आणली आहेत कारण की
हा भाकरी संपलेल्या तर भाकरीचा जुगाड करून घरचे आणले. काय भाऊजी
काही नाही.
बोल ना.
भाकर कमी नाही इथं.
ए पण तुला ए परत एक सांगतो, पहिले मी बोललेलो बहिणीतला काही बोलायचं नाही का?
समजला का?
हा
ए घरून आणलीत भाकरी, बोलू नका.
ए घरचे आणले.
घरच्याने तुझीकडे होता, तुझ्या तिकडे गेला.
हा
आता भाऊ असताना इकडे मास दाखवील नंतर.
हा घर में तू फोन कर मला, घर जवळच आहे, फोन कर. ए ए ए ए ए काय परत परत कर परत. हा चल वरती अजून, चल अजून वरती, चल अजून वरती, चल अजून वरती, चल चल चल. हा टांग वरती टांगव, खालच्या खालच्या याच्यावर, हे खालच्या याच्यावर, खालच्या याच्यावर, पाय खाली ठेव, पाय खाली.
चला ए वैला का नाही खाऊन, चला पटापट. सोनू हॅपी बर्थडे.
नका मला विचारू काय.
आई
अहो सांगा वहिनी कसा काय?
दिलदार कोळीन बाई सगळ्यांना फुकट देते.
साप भेटे का? साप साप भेटते तुमच्याकडे? तो बघा खांद्यावर बघा, हे बघा आवरा, बघा आवरा. इचरा बी नाही का घे का काय? होय.
काय काय मस्त लागते.
हा
मस्त आहे.
विकी खट्टा मिठ्ठा विकी क्रश विकी क्रश
ए विकी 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 क्रश घेतले हिने. कसा लागते?
बाहेर लागते.
नक्की ना भाऊजी? तुम्ही कोणता आणले?
बाबाईचे.
चला आमचा पण झाला रेडी. गोमूचा ना प्राजूचा दोघं ना ना
पहिले करायला लागत स्वतः तर
आता ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक होता भाऊजी.
स्वतःहून माहिती नाही बघ काय नाही. ही आयली म्हणून टेन्शन मध्ये आता येवायला लागले.
भाऊजी पिकला, बहिणीच टेन्शन दिले वाटतं भाऊजीला.
अजून आता पोरगा.
मग
त्या अजून पोऱ्याला टेन्शन इकडे.
आयसत घे. चला काय सर, आता वाजले दीड वाजले, आता जातो घरी आणि झोपतो आणि आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. Bye bye, good night. आता उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू.